प्राथमिक शिक्षकांच्या बदली प्रक्रियेत ऑनलाईन प्रणालीद्वारे अर्ज दाखल करताना वेबसाईट गतीने चालत नसल्यामुळे अनेक तांत्रिक अडचणी निर्माण झाल्याचे समोर आलेले आहे. त्यामुळे आता शिक्षकांमधून मुदतवाढीची मागणीही करण्यात येत आहे. ग्रामविकास व पंचायत राज विभागाच्या वतीने राबविण्यात येत असलेल्या शिक्षक बदली व्यवस्थापन प्रणालीमध्ये अर्थातच टीचर ट्रान्सफर मॅनेजमेंट सिस्टीममध्ये तांत्रिक अडचणींमुळे शिक्षकांना ऑनलाईन अर्ज दाखल करताना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. विशेषतः संवर्ग चारमधील शिक्षकांना पाच ते आठ ऑगस्ट दरम्यान तीस शाळांच्या पर्यायांसह अर्ज भरायचा आहे. मात्र वेबसाईटमध्ये सातत्याने अडचणी येत असल्यामुळे अर्ज दाखल करणे आता अवघड झाल्याचे दिसत आहे. या संदर्भात काही शिक्षकांनी तक्रारीही केल्या आहेत. वेबसाईट सुरूच न होणे, ओ टी पी न येणे, निवडलेल्या शाळांची नावे अपलोड न होणे, ऑनलाईन नोंदणी अचानक बंद पडून पुन्हा रिसेट होणे आणि सबमिट केलेल्या शाळांचा क्रम बदललेला दिसणे अशा विविध तांत्रिक समस्यांमुळे शिक्षकांमध्ये सध्या चिंतेचे वातावरण आहे. संवर्ग चारमधील शिक्षकांची संख्या ही मोठी असल्यामुळे या अडचणींचा थेट परिणाम त्यांच्या बदली प्रक्रियेदरम्यान अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेवर होत असल्याचेही दिसून येत आहे. वेबसाईटच्या या तांत्रिक अडचणींमुळे काही शिक्षकांनी तर काही शिक्षक संघटनांनी ऑनलाईन अर्ज दाखल करण्याची मुदत वाढवण्याचीही मागणी केली आहे. प्रशासनाने यावर तात्काळ लक्ष घालून वेबसाईटची कार्यक्षमता सुधारावी आणि शिक्षकांना अर्ज भरण्यासाठी पुरेसा वेळ द्यावा अशी मागणीही जोर धरू लागली आहे. सध्या स्क्रीनवर आपण जो व्हिडिओ पाहत आहात तो ऑनलाईन प्रणालीद्वारे अर्ज दाखल करत असताना येणाऱ्या अडचणी स्पष्टपणे दर्शवित आहे. अशा प्रकारे कित्येक वेळ गेल्यानंतरही ओ टी पी येत नाहीत तर वेबसाईट अतिशय संथ गतीने चालत असल्याचेही स्पष्टपणे जाणवत आहे. शिक्षकांनी अर्ज दाखल करण्यासाठी मुदतवाढीची केलेली मागणी आणि त्या मागणीवर आता कशा प्रकारे निर्णय घेतला जातो याकडे तमाम शिक्षकांचे लक्ष लागलेले आहे.